हाय, हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांना. तुम्हाला आज कांदे जास्त दिवस टिकवण्यासाठी काय ट्रिक वापरतात दाखवते. हे काही ते कांदे आहेत आणि इथे एक रस्सी बांधली मी. अशी कांद्याची वेणी घालून असं रस्सीवरती ठेवून द्यायचं. हे पूर्ण इथपर्यंत होते. एवढे मोठे होते कांदे. तर असं ठेवल्यामुळे ना खराब होत नाहीत कांदे लवकर. आता त्याच्यातून हे कांदे मी काढलेले आहेत, तर हे कट करायचे, पण हे बघा काहींना मोड आलेत. तर हे आपण कुंडीमध्ये पण लावू शकतो. माझ्याकडे आहे खाली थोडी जागा लावायला, तर मी त्याच्यामध्ये लावणार आहे. ऐनवेळी चायनीज वगैरे बनवलं तर कामी येतं, किंवा मग जास्त कांदे असतील तर भाजी पण बनवता येते त्याची. फक्त हे कांदे जेव्हा काढतात ना, ओली पात असताना अशा वेण्या घालायच्या, म्हणजे ते तुटत नाहीत. असे ही खूप जुनी पद्धत आहे. असं ठेवल्यामुळे ना कांदे जास्त दिवस म्हणजे वर्षभर टिकतात कांदे. लसूण पण असाच ठेवला जातो, म्हणजे खराब होत नाहीत ते.